नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं shrasanvlogs या यूट्यूब चॅनलवर. आधीच्या व्हिडिओमध्ये तुम्ही बघितला असाल, आपण त्र्यंबकेश्वर आणि कुशावर्त कुंड याचा व्हिडिओ पाहिला आणि आता आपण जात आहोत ब्रह्मगिरी ट्रेकला. आता आपण पोहोचलो आहोत ब्रह्मगिरी ट्रेकच्या बेसला. इथे ॲक्च्युली पार्किंगची सोय आहे, थोडे स्टॉल आहेत आणि सर्वात महत्त्वाचे म्हणजे इथूनच डोंगराची ॲक्च्युअल ब्युटी दिसायला सुरुवात होते. ट्रेकच्या सुरुवातीपासूनच पायऱ्या आहेत. सुरुवातीला वाटतं की हा ट्रेक फार इझी आहे, पण हळूहळू कळतं की कार्डिओ सुरू झालाय. पण ऑनेस्टली इथली हवा इतकी छान आहे की थकवा जाणवत नाही. हा विभाग वनविभागाच्या अंतर्गत येत असल्याने येथे प्रति पर्सन 20 रुपयाची तिकीट काढून ट्रेकला सुरुवात केली आणि आता पुढे ट्रेकला खरी सुरुवात झाली. दगडी पायऱ्यांचा चढ थकवणारा आहे, पण खरी मजा पुढे आहे. हे खाली जे दिसते आहे ना, ते त्र्यंबकेश्वर गाव आहे आणि हा आहे ब्रह्मगिरी पर्वत. अजून खूप चढण बाकी आहे. सुरुवातीलाच इतके छान वाटते की वरती गेल्यावर जो निसर्ग पाहायला मिळणार आहे त्याची मजा फार वेगळी असणार आहे. या पर्वताला ब्रह्मगिरी नाव कसे पडले? भगवान ब्रह्मांनी येथे तप केला. असं म्हणतात की भगवान ब्रह्मा यांनी या पर्वतावर खूप काळ तपस्या केली होती. गिरी म्हणजे पर्वत आणि हा तप ब्रह्मांनी केला म्हणून या पर्वताला ब्रह्मगिरी असे नाव पडले. ही एक 2 मजली दगडी इमारत आहे. स्थानिक लोकांच्या मते पहिला येथे धर्मशाळा होती आणि इथे लोक विश्रांतीसाठी राहत होते, पण आता इथे कोणीही राहत नाही. आणि हो, हा ट्रेक करत असताना सोबत काठी घ्या, कारण वरती माकडांची फार भीती आहे. आता इथून खऱ्या स्टेप्सना सुरुवात होते. हे जिने फार थकवणारे आहेत, पण हवा थंड आणि फ्रेश असल्याने थकवा जाणवत नाही. आता आपण ट्रेकच्या मध्यावर आहोत. इथून त्र्यंबक सिटी फार दूर वाटते, पण हा निसर्ग आणि इकडची जी हवा आहे त्याचा अनुभव मी तुम्हाला शब्दातही सांगू शकत नाही. ह्या ट्रेकच्या एंड पॉइंटला पोहोचायला साधारणतः 1.5 ते 2 तास लागतात आणि खाली यायला 1 ते 1.5 तास. टोटल तसे बघायला गेले तर हा 7 किलोमीटरचा दोन्ही टाइमचा ट्रेक असेल.
दोन्ही टाइमचा म्हणजे जाऊन येऊन कन्सिडर केला ते 7 तर 6 ते 7 किलोमीटरचा हा ट्रेक आहे. आम्ही 1:24ला दुपारी ट्रेकला सुरुवात केली आणि 3 वाजेपर्यंत वरती एंड पॉइंटला पोहोचलो. दोन दगडांच्या मध्ये कोरून बनवलेले हे जिने चढताना मात्र दमायला होतं. हा दरवाजाच्या पुढे स्टेप्स चढून आपण पुढे गेल्याच्या नंतर व्ह्यू पॉइंटला पोहोचतो. हिवाळ्यात ट्रेक करायचा म्हणजे विजिबिलिटी फार क्लिअर असते. ब्रह्मगिरीच्या टॉपचा व्ह्यू म्हणजे एकदम 360 डिग्रीचे हेवन पाहायला मिळतं. निळं आकाश, पांढरे ढग, डोंगरावरची हिरवळ झाडं, अनुभव काही वेगळाच आहे. थकवणारे जिने चढून ट्रेकच्या एंड पॉइंटला आल्यावरती हा व्ह्यू बघून सगळा थकवा निघून जातो. ब्रह्मगिरी पर्वताचं नाव ब्रह्मदेव यांच्यावरून पडले. शिखरावरती दोन छोटी छोटी टेम्पल्स आहेत. एक म्हणजे गोदावरीचे उगमस्थान आणि दुसरं महादेवांनी जिथे त्यांची जट आपटली होती ते. आता आपण जात आहोत गोदावरी उगम मंदिरात, म्हणजे जिथे गोदावरी नदीचे उगमस्थान आहे. गोदावरी नदीला दक्षिण गंगा असेही म्हणतात आणि तिचा उगम इथल्या पर्वतावरून होतो. वरच्या भागात छोटे छोटे झरे दिसतात आणि त्यालाच गंगाद्वार म्हणतात. ट्रेक करताना तुम्हाला त्या हलक्या पाण्याचा आवाजही येतो. मंदिर अगदी साधे आहे, पण वातावरणात जी प्रसन्नता आणि धार्मिकता आहे त्याचा अनुभव घ्यायचा असेल तर जरूर ब्रह्मगिरी पर्वतावरती जा. जेथे उगमस्थान आहे त्याच्या समोरच अगदी हे शिवलिंग आहे, जे त्र्यंबकेश्वर ज्योतिर्लिंगाचे स्वरूप आहे. गोदावरी नदी इथूनच सुरू होऊन जवळपास 1400 किलोमीटरचा प्रवास करते. Nashik, नांदेड, तेलंगणा, आंध्र प्रदेश आणि शेवटी पश्चिम बंगालच्या उपसागरात जाऊन मिळते. मंदिराच्या बॅक साईडला लहान दगडी देवळं आणि शिल्प आहेत. असे म्हणतात की तिथे गौतम ऋषींनीही तपस्या केली होती. छोटी छोटी शिल्पेही आहेत जिथे गौतम ऋषींचे स्थान मानले जाते. आता इथून पुढे गेल्यावर महादेवांचे जटा मंदिर आहे. ब्रह्मगिरी पर्वतावरचे हे सुद्धा एक खूप प्राचीन मंदिर आहे. गोदावरी उगमस्थान मंदिर जेथे आहे तिथून सरळ समोर चालत गेल्यावर महादेवांचे जटा मंदिर आहे.
असे म्हणतात की महादेवांनी इथे गुडघ्यावर बसून रागाने त्यांची जट आपटली होती आणि काही स्थानिकांच्या मते महादेवांनी जटेमध्ये गंगेला बांधून जटांमधून गंगेचा वेग कमी केला आणि अशा प्रकारे गंगा धर्तीवरती अवतरली. या जटा मंदिरच्या मागून सरळ गेल्यावर दुर्गभंडार फोर्ट लागतो, पण आमच्याकडे वेळ फार कमी होता आणि लवकर निघायचे होते, त्यामुळे आम्ही तो ट्रेक करू शकलो नाही. आता हळूहळू परत जायची वेळ झाली. ब्रह्मगिरीवरचा पठार, जटा मंदिर, गोदावरीचे उगमस्थान आणि हा निसर्ग खरंच खूप छान आणि वेगळा अनुभव होता. आता खरी कसरत होती ती म्हणजे ट्रेक उतरण्याची. जितका चढताना हा ट्रेक कठीण वाटतो, दमवतो, तितकंच उतरतानाही हा कठीण आहे. खरं सांगायचं तर उतरतानाही तितकीच मजा येते. वर जाताना जरा दम लागतो, पण उतरताना सगळं रिलॅक्स मूडमध्ये असतं. मी एवढंच सांगेल, लोक ट्रेक करायला येतात पण त्यांनी जरा कचरा करणं, बॉटल्स फेकणं टाळावं, कारण एवढ्या निसर्गरम्य ठिकाणी हा जो काही कचरा आहे हा आपल्या माणसांमुळे झालेला आहे. पाण्याच्या बॉटल्स, पर्स, वेफर्सच्या पॅकेट्स हे सगळे तिथल्या तिथे लोक टाकून गेलेले आहेत. एवढ्या निसर्गरम्य सुंदर ठिकाणाची प्लीज वाट लावू नका. बॉटल्स, कचरा स्वतःच्या बॅगमध्ये टाकून तो घरी घेऊन जा, पण असं निसर्गामध्ये टाकू नका. उतरताना काही स्टेपवर जाणवतं, चढताना जाणवलेला तणाव आता एकदम कमी झालाय. शरीर थकलंय, पण उतरतानाची मजा आहे ती वेगळीच आहे. येथून Nashikचा भाग अप्रतिम दिसतो. तर मंडळी, हा होता आमचा brahmagiri trek. खरं सांगू, इथे येणं म्हणजे फक्त डोंगर चढणं नाही, तर एक वेगळीच जर्नी आहे. वरच्या बाजूला जटा मंदिर, गोदावरी उगमस्थान आणि संपूर्ण पर्वताची पॉझिटिव्ह एनर्जी, सगळं मिळून एकदम हलकं वाटतं. कधी कधी असं वाटतं की अशा जागा आपल्याला स्वतःकडे परत घेऊन जातात. ट्रेकचा थकवा असतो, पाय दुखतात, पण मन मात्र फ्रेश असतं. जर तुम्ही अजून brahmagiri trek केला नसाल तर नक्की प्लॅन करा. ॲडव्हेंचर, नेचर आणि स्पिरिच्युअलिटी या तिन्ही गोष्टींचं परफेक्ट कॉम्बिनेशन येथे आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, कमेंट करून तुमचा अनुभव शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटू पुढच्या व्लॉगमध्ये, तोपर्यंत टेक केअर, कीप एक्सप्लोरिंग. चला तर मग पुन्हा भेटूया.